जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. udgir तालुक्यामध्ये तिवटगाव लोहारा या ठिकाणी सोयाबीनच्या बनिमी जाळण्याचे प्रकार घडले आहेत. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असे प्रकार घडत आहेत. कोणतरी मानसिक विकृतीचा लोक ते सर्व करत असताना नुकसान मात्र शेतकऱ्याचं होत आहे. अगोदरच शेतकरी संकटात आहे. एक एक दाणा दाणा जमा करायचं की बनीम घालायचं, ते बनीम पूर्णतः जाळून टाकायचं, अशा प्रकारे जिल्ह्यात होत असेल तर शेतकऱ्यांनी काय करावं? सरकारने अगोदर सांगितलं शेतकरी दिवाळी गोड करू, मात्र आज दिवाळी झाली तरी शेतकरी दिवाळी गोड होत नाही. आर्थिक संकटात शेतकरी असताना अशा बनीम जाळण्याचा प्रकार जास्त वाढल्यामुळे सरकारने याकडे गांभीर्याने बघून या बनीम जळाले त्याला शासनाने तात्काळ मदत करावी, कारण यावर अन्याय झालेला आहे. निसर्गाने अगोदर अन्याय केलाय, पुढे लोकांनी बनीम जाळण्याचा अन्याय शेतकऱ्यावर केला आहे. म्हणजे ज्याच्या ज्याच्या बनीम जळाले आहेत त्यांचा सर्वे करून त्याचा पंचनामा करून त्यांना योग्य ते मोबदला त्यांचा मिळाला पाहिजे. निवारण काढायला पीक तरी त्याला त्याचा मोबदला त्याला मिळाला पाहिजे. रास करण्यात आलेलं सोयाबीन, राष्ट्रात ठेवलेलं सोयाबीन शेतकऱ्या डोळ्यात जळतं, शेतकरी त्याची परिस्थिती काय असेल ते सरकारने तात्काळ मदत करावी. जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत आहेत त्या शोध लावून त्या सर्व विकृत बुद्धीच्या लोकांवर तात्काळ कारवाई करावी ही बहुजन विकास आयोगाच्या वतीने मागणी करतो. जय जवान जय किसान, जय हिंद.